राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
राहुरीमध्ये नवरात्रोत्सवाच्या निमित्तानं राहुरी फॅक्टरी येथील दत्त लॉन्समध्ये श्रीरामपूर विधानसभेचे आमदार लहू कानडे मित्रमंडळाच्या वतीनं आयोजित रंगजल्लोष मनोरंजनाचा कार्यक्रम यातील नृत्य आणि स्वरमयी आविष्कारानं सर्वांचीच मन जिंकले. यावेळी देवींच्या गीतांवर माता भगिनी आणि चिमुकल्यांनी ठेका धरला. या कार्यक्रमात प्रसिद्ध निवेदक स्वप्नील रास्ते यांच्या संकल्पनेतील थर्ड बेल एंटरटेनमेंटच्या नृत्यांगना श्वेता परदेशी आणि सहकारी यांचा नृत्याविष्कार, सुप्रसिद्ध गायक अजित विस्पुते, सुजित सोमन, भाग्यश्री डुमरे यांच्या मराठी आणि हिंदी गीतांनी सर्वांचीच मनं जिंकले. यावेळी महाराष्ट्र शासनाकडून गौरवण्यात आलेल्या अकोले येथील वेदिका एरंडे, लघु उद्योजिका रोहिणी कदम, बचत गट समन्वयिका संगीता पवार, टाकळीमियाच्या रंजना लांडगे यांना आमदार लहू कानडे यांच्या हस्ते नारी शक्ती पुरस्कारानं गौरवलं गेलं. तर उपस्थित महिलांना लकी ड्रॉ कुपन देऊन 9 भाग्यवान महिलांना पैठणी साडी देऊन सन्मानित केलं गेलं. यावेळी अंकुश कानडे, अशोक कानडे, संग्राम कानडे, लहू कानडे मित्रमंडळाचे अध्यक्ष अजय खिलारी, अमित पवार, साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजीराव कपाळे, अमृत धुमाळ, नारायण टेकाळे, माजी नगरसेवक आदिनाथ कराळे, विष्णुपंत गीते, प्रशांत काळे, विश्वास पाटील, संभाजी कदम, सुखदेव मुसमाडे, दीपक पठारे, सुनील विश्वासराव, किशोर थोरात, शरद मुसमाडे, जुगल किशोर गोसावी, विलास मुसमाडे यांची उपस्थिती होती.
आज या ठिकाणी आमदार लहूजी कानडे मित्रमंडळ आयोजित रंगजल्लोष या कार्यक्रमानिमित्त नवदुर्गा सन्मान हा कार्यक्रम आयोजित केला होता. त्याबरोबरच रंगजल्लोषच्या माध्यमातून उपस्थितीत सर्वच नामांकित सेलिब्रिटी आर्टिस्ट या ठिकाणी उपस्थित होते. त्या उपस्थितीमध्ये आपण परिसरातील सर्व नागरिक, परिसरातील सर्व माता भगिनी या कार्यक्रमासाठी उत्स्फूर्त पद्धतीने उपस्थित राहिल्या. त्या आमच्या मित्रमंडळ परिसरातील सर्व नागरिकांच्या वतीने मी जाहीर धन्यवाद व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून उपस्थित सर्व आमचे मित्र कंपनी आणि विशेष म्हणून आमचे पुण्याचे मित्र अमित भाऊ पवार आणि या एंटरटेनचे प्रमुख श्री स्वप्नीलजी रास्ते यांचे विशेष परिश्रमामुळे या कार्यक्रमाला एक वेगळी गोडी निर्माण झाली आणि हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी मदत झाली. आणि या अनुषंगाने असे कार्यक्रम घेत असताना प्रामुख्याने या कार्यक्रमाला बळ जेव्हा मिळतं ज्यावेळेस प्रचंड असा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो, तो प्रतिसाद या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्हा सर्व मित्र कंपनीला मिळाला. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आम्हाला नवीन नवीन काही त्या माध्यमातून नवीन कार्यक्रम घेण्यास निश्चितच बळ मिळेल अशी आशा वाटते. आणि आलेल्या पूर्ण माता भगिनी, पूर्ण नागरिक या मोठ्या संख्येने उपलब्ध राहिले, त्या निमित्ताने मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.
आज देवळालीमध्ये नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने हा जो कार्यक्रम आमच्या मित्रमंडळींनी आयोजित केलेला आहे त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. नवरात्रोत्सव हा आपल्या सर्वांच्या श्रद्धेचा विषय आहे आणि आपल्या घरोघर असणाऱ्या सर्व नवदुर्गा त्यांना प्रेरणा देणारा, त्यांचं कौतुक करणारा, त्यांच्यापासून जे काही खूप आपल्याला मिळतंय त्यांचे कष्ट या सर्वांच्या बद्दल त्यांच्या प्रती उतराई होण्याचाही हा उत्सव आहे. या निमित्तानं सर्व माता भगिनींचं मनोरंजन, त्यामध्येही पुन्हा संघर्ष करून यश मिळवणाऱ्या या सर्व दुर्गांचा यथोचित सन्मान आज या व्यासपीठावर झाला, त्याचा मला खूप आनंद आहे. या निमित्तानं आपल्या मतदारसंघातील सर्व शेतकरी, व्यावसायिक, कष्टकरी या सर्वांना माता जगदंबा सौख्य देईल, सुख देईल, आनंद देईल अशी मी प्रार्थना करतो.
कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अजय खिलारी, दीपक ढोस, बाळासाहेब लोखंडे, बाळासाहेब आढाव, राजेंद्र बोरुडे, संदीप महाडिक, गजानन घुगरकर, संदीप मुसमाडे, अमोल वाघचौरे, किशोर कराळे, विलास संसारे, अमोल वाळुंज, नितीन वाळके, दीपक पाडळे, दत्तात्रय बापू गडाख, संदीप पठारे, विलास घोडके, बाबासाहेब पठारे, श्रीकांत पाटोळे, अविनाश जाधव, राहुल महांकाळ, राहुल कडू, विकी म्हस्के यांनी परिश्रम घेतले. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.